आपण बनवणार आहोत आज chinch gulachi aamti. त्यासाठी मी घेतलेली आहे तुरीची डाळ शिजवलेली एक वाटी, दोन चमचे तेल, मीठ, चिंचेचा कोळ, ओलं खोबरं, मेथीचे दाणे, जिरे, गूळ, हिंग, लाल तिखट, हळद, गरम मसाला, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची पाने आणि पाणी. आता आपण दोन चमचे त्यात तेल घालणार आहोत. तेल गरम झाल्यावर मेथीचे दाणे, जिरे अर्धा चमचा, हिंग चिमूटभर, हिरवी मिरची बारीक चिरलेली, कढीपत्त्याची पाने, हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चिंचेचा कोळ अर्धी वाटी, कोथिंबीर आणि परतायचं. आता तुरीची डाळ शिजवलेली आपण घालणार आहोत. त्यामध्ये पाणी घालून टाकून द्यायचं. आता चमच्याने हलवायचं आणि चांगली उकळी घ्यायची. आता गूळ त्यामध्ये घालायचा अर्धी वाटी, अर्धा चमचा मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं. तयार आहे आपली chinch gulachi aamti.